नमस्कार मित्रांनो, सैराट चित्रपटातून घराघरात पोहोचलेली आर्ची म्हणजेच रिंकू राजगुरू आज मराठीसह हिंदी चित्रपटसृष्टीतही स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करत आहे. फक्त एका चित्रपटातून लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेल्या रिंकूचा प्रचंड चाहता वर्ग आहे. नुकतीच तिने दिलेल्या खास मुलाखतीत आपल्या वैयक्तिक आवडीनिवडी, भविष्यातील करिअर प्लान्स आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या क्रशबद्दलही माहिती दिली आहे. मुलाखतीदरम्यान तिला विचारण्यात आलं, तुझा क्रश कोण आहे ज्यासोबत तुला भविष्यात काम करायला आवडेल? या प्रश्नावर रिंकू हसत म्हणाली, मला एका व्यक्तीचं नाव सांगता येणार नाही, कारण मला खूप लोक आवडतात. मला विक्रांत मेस्सी, विक्की कौशल आणि कमल हसन यांचं काम खूप आवडतं. ते सर्वजण वेगळ्या धाटणीचे कलाकार आहेत. त्यांचा अभिनय पाहताना खूप काही शिकायला मिळतं. एका अभिनेत्यावर न थांबता रिंकू पुढे म्हणाली की तिला केवळ एका अभिनेत्यासोबत काम करण्याची इच्छा नाही, तर चांगलं काम करणाऱ्या सर्व कलाकारांसोबत स्क्रीन शेअर करण्याची इच्छा आहे. मला असं वाटतं की स्मिता पाटील आणि श्रीदेवी यांच्यासारखं दर्जेदार काम करायला हवं. त्यांच्या भूमिका, त्यांच्या अभिव्यक्ती खूपच प्रेरणादायी होत्या. आपल्या मराठी कलाक्षेत्रातही अनेक ताकदीचे कलाकार आहेत, त्यांच्यासोबतही काम करण्याची इच्छा आहे, असं रिंकू राजगुरू मुलाखतीदरम्यान म्हणाली. तर मित्रांनो, तुम्हाला सैराट चित्रपटातील आर्ची आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.